ओम चैतन्य नवनाथाय नम ओम नमो आदेश कोपरा आठवणींचा मध्ये आज आपण बघणार आहोत नवनाथ कथासार अध्याय सदतिसावा नागनाथास दत्तात्रेयाचे दर्शन नागनाथ मच्छिंद्रनाथ भेट फलश्रुती नवनाथ कथासारच्या या सदतिसाव्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही पाठक विद्यावंत होईल तसेच घराण्याला लागलेला डाग नष्ट होईल तुम्ही व्हिडिओ तर आवडीने पाहता, पण सबस्क्राइब करायला विसरता एक छोटी शी विनंती आहे जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर कृपया चॅनलला अवश्य सबस्क्राइब करा चला तर अध्यायाला सुरुवात करूया ओम नवनाथाय नमः। आदेश नवनाथ कथासार अध्याय सदति सावा वटसिद्ध नागनाथाने मागे ठरविल्याप्रमाणे दत्तात्रेयाची भेट व्हावी म्हणून अन्नछत्र घालण्यास सुरुवात केली आणि राजापासून रंकापर्यंत व ब्राह्मणापासून अंत्यजापर्यंत सहकुटुंब सहपरिवार पाहुण्यासुद्धा सांजसकाळ भोजनाचे निमंत्रण दिले कोणीही घरी चूल पेटवू नये असे सांगितले व भूक लागेल तेव्हा काहीही अन्मान न करता फराळास येण्याची विनंती केली निरनिराळ्या जातीत भ्रष्टाचार होऊ नये म्हणून सर्वांची स्वतंत्र व्यवस्था ठेविली होती त्यामुळे गावात कोणीच स्वयंपाक करीत नसे अन्न घरी घेऊन जाण्यासाठी मनाई नव्हती त्यामुळे गावात सर्वांच्याकडे सिद्धांतच भरलेले होते हा समाराधनेचा समारंभ सतत एक महिन्यापर्यंत चालला होता त्यामुळे पहिलेच दिवशी दत्तात्रेयास भिक्षेस मारामार पडली त्या दिवशी तो रूप घेऊन भिक्षा मागत होता तो जेथे जाई तेथे लोक त्याला सांगत अरे भीक का मागतोस आज गावात मोठे प्रयोजन आहे तिकडेच का जात नाहीस तिकडे तुला उत्तमोत्तम पदार्थ मिळतील पक्वानांचे जेवण सोडून घरोघर कदांना मागणारा तू वेडाच दिसतो आहेस आम्हा सर्वांना तिकडेच भोजनास जाव्याचे आहे मग तुझ्यासाठी कोण स्वयंपाक करणार मग प्रयोजनाचा बेत कसा आहे ते बघण्यास दत्तात्रेय स्वतःच तिकडे गेला व त्याने पाकनिष्पत्ती कशी होते ते नीटपणे पाहिले व हे अन्नसिद्धीच्याच योगे तयार होत आहे हे त्याला पूर्णपणे कळले मग ही समाराधना कोण घालीत आहे ह्याची चौकी केली असता वटसिद्ध नागनाथाचे नाव त्याला समजले तेव्हा आपल्या दर्शनाच्या इच्छेनेही हा समाराधना घालीत आहे हे त्याच्या ध्यानात आले त्याने त्या दिवशी उपवास केला तो तेथून तसाच परत जात असता लोकांनी त्याला जेवणाचा आग्रह केला पण ते अन्नसिद्धीचे असल्याने तो तेथून निघून गेला तो दररोज गावात येऊन सुकी भिक्षा मागे कोणी जास्त चौकी करू लागला तर सांगत असे की मी भिक्षेच्या अन्नाखेरीज इतर अन्नसेवन करीत नाही नंतर काशीस जाऊन भोजन करीत असे याप्रमाणे एक महिना लोटला नागनाथाने विचार केला की अजून स्वामीचे दर्शन का होत नाही मग त्याने ग्रामस्थ मंडळीस विचारले की गावात कोणी भिक्षा मागाव्यास येतो काय त्यावर लोकांनी सांगितले एकजण नियमितपणे भिक्षा मागण्यास येतो परंतु त्याचा नियम भिक्षांन सेवनाचा असल्याने तो इकडे जेवत नाही गावात इतरत्र शिजलेले अन्न मिळत नसल्याने तो कोरांना मागतो मग तो, तो भिक्षेकरी पुन्हा कोणास दिसल्यास मला कळवावे म्हणजे मी स्वतः जाऊन त्याला विनंती करीन व त्याला येथे भोजनास घेऊन येईन असे लोकांना त्याने सांगून ठेवले त्यावेळेस त्यांना असेही सुचविले की त्याला कोणी कोरडी भिक्षाही घालू नये येथील अन्नाचीच त्याला स्पष्टपणे सांगून भिक्षा घालावी व ती त्याने न घेतल्यास मला ताबडतोब कळवावे असे सांगून त्यांना सिद्धीचे पुष्कळ अन्न दिले पुढे दत्तात्रेय भिक्षा मागण्यास गेला असता हे अन्न नाथाकडचे आहे असे सांगून लोक त्याला वाढू लागले परंतु ते अन्न तो घेईना मग ते आपल्याकडचे कोरडे धान्य घालू लागले पण संशयावरून तेही तो घेईना इतक्यात कोणीतरी नाथाकडे जाऊन त्याला हे वर्तमान कळविले ते कळताच तो तत्परतेने निघाला लोकांनी त्याला लांबूनच भिक्षेकरी दाखविला त्याबरोबर नाथाने त्याच्याजवळ जाऊन त्याच्या पायावर मस्तक ठेवले मग पुष्कळ दिवस आपण माझा समाचार न घेतल्याने मी अनाथ झालो आहे आता तरी माझ्यावर कृपा करावी तशी विनंती केली त्याची तीव्र भक्ती पाहून दत्तात्रेयाने त्यास उठवून हृदी धरले व तोंडावरून हात फिरवला तसेच त्याच्या डोळ्यातील अश्रू पुसले व त्याला एका बाजूला नेले तेथे त्याच्या मस्तकी वर्दहस्त ठेवून कानात मंत्र सांगितला ती आत्मखून पट्टाच तो ब्रह्मपरायण झाला व त्याच्या अज्ञानाचा समोय नाश झाला दत्ताचे स्वरूप पाहताच त्याला परमानंद झाला व तो त्याच्या पाया पडला त्या स्वामीने मांडीवर बसवून त्याची पूर्वजन्मकथा सांगितली व तू ऐरहोत्र नारायणाचा अवतार असल्याने मी तुला सिद्धी दिली होती असे सांगितले तुझी भेट घेण्याचे फार दिवसांपासून मनात होते पण प्रारब्धानुसार तो योग घडून आल्याशिवाय हे कसे घडले असते असे म्हणाला मग ते उभियंता तेथून काशीस जाण्यास निघाले जाताना दत्ताने यानमंत्राने भस्ममंत्रून नाथाच्या कपाळी लावले व ते निमिषार्धातच काशीस जाऊन पोचले तेथे नित्यनेम उरकून एका क्षणातच ते बद्रिकाश्रमात गेले शिवाल्यात दत्तात्रेयाने उमाकांताची भेट घेतली भेट झाल्यावर तुझ्याबरोबर दुसरा कोण आहे असे शिवाने चौकशी केली तेव्हा दत्तात्रेयाने हा नागनाथ ऐरहोत्रनारायणाचा नारायणाचा अवतार आहे शंकराने त्यास नाथदीक्षा दीक्षा की सूचना के लिए ती दत्तात्रेया ने तत्ल कबूल के लिए मग नागना था सह दत्तात्रेय तेथे सहा महीने राहिले तितक्या अवकाशात दत्ता ने नाथास सर्व विद्यात व चौसष्ट कलात निपुण के नागश्वत्थी जाऊन सर्व साधने सिद्ध करून घर दत्ता ने तस्पर्त बद्रिकाश्रमांत तपश्चर्यस बसविले व नाथदीक्षा दिख तेथे त्याने बारा वर्षे तपश्चर्या केली नंतर त्याने मावंदे करून देव ऋषी इत्यादी सर्वांना संतुष्ट केले त्यास सर्व देवांनी अनेक वर दिले नंतर सर्वजण आपापल्या स्थानी परत गेले पुढे दत्तात्रेयाने नाथास तीर्थयात्रेस जाण्याची आज्ञा दिली त्यानुसार त्याच्या पाया पडून नाथ तीर्थयात्रेस निघाला व दत्तात्रेय गिरिनार पर्वती गेला नागनाथ तीर्थयात्रा करीत बालेघाटास गेला तेथे अरण्यात राहिला असता गावोगावचे लोक त्याच्या दर्शनास येऊ लागले त्यांनी त्यास तेथेच राहण्याचा आग्रह केला व पुष्कळजण त्यांच्याजवळ येऊन राहू लागले त्या गावाचे नाव वडवाल असे ठेविले पुढे एक दिवस मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत असता त्याच गावात गेले तेथे नागनाथाची कीर्ती त्यांच्या कानावर आली मच्छिंद्रनाथ त्यांच्या दर्शनास निघाला तो दरवाजातून आत जात असता दाराजवळील शिष्यांनी त्यास आत जाण्याची मनाई केली ते म्हणाले बाबा। पुढे जाऊ नका आम्ही नागनाथाच्या परवानगीने तुम्हास दर्शनास नेऊ त्यांच्या परवानगीवाचून आत जाण्यास मनाई आहे हे भाषण ऐकून तो संतापला देवाच्या अथवा संतांच्या दर्शनास जाण्याची कोणालाही मनाई नसावी अशी पद्धत असता येथे हा सर्व दांभिक प्रकार दिसतो असे मनात आणून मच्छिंद्राने त्या सर्वांस ताडन केले ते पाहून नागनाथाचे इतर सातशे शिष्य धावून आले पण त्या सर्वांस त्याने स्पर्शास्त्राच्या योगे जमिनीस खेळविले व तो प्रत्येकाच्या थोबाडीत देऊ लागला तेव्हा त्यांनी रडून ओरडून आकांत केला मठामध्ये नागनाथ ध्यानस्थ बसला होता तो हा ओरडा ऐकून शुद्धीवर आला ध्यानात विघ्न आल्याने त्याचा क्रोध अनावर झाला त्याने शिष्यांची अवस्था स्वतः पाहिली तेव्हा त्याने प्रथम गरुडबंधन विद्या जपून स्वर्गात गरुडाचे बंधन केले व नंतर विभक्तास्त्र जपून आपले शिष्य मुक्त केले ते मुक्त होताच नागनाथाच्या मागे जाऊन उभे राहिले त्या सर्वांचे चूर्ण करण्याचा विचार करून मच्छिंद्राने पर्वतास्त्राची योजना केली तेव्हा विशाल पर्वत आपल्याकडे येत असल्याचे पाहताच नागनाथाने वज्रास्त्रांचा जप केला त्याबरोबर इंद्राने आपले वज्र सोडले त्यामुळे त्या पर्वताचे चूर्ण झाले अशा रीतीने ते दोघे एकमेकांचा पाडाव करण्यासाठी मोठ्या शौर्याने लढत होते शेवटी नागनाथाने सर्पास्त्र भस्मून अजस्त्र सर्प निर्माण केले ते येऊन मच्छिंद्रास दंश करू लागले तेव्हा त्याने गरुडास्त्राची योजना केली परंतु नागनाथाने पूर्वीच गरुडास बंधन घातले असल्याने मच्छिंद्राच्या अस्त्राचा उपयोग होईना सर्वांनी मच्छिंद्रनाथास असंख्य दंश केल्याने त्याची मरणप्राय अवस्था झाली त्यावेळेस त्याने गुरुचे स्मरण केले आणि म्हणाला देवा दत्तात्रेया अगदी तत्परतेने धावत ये मच्छिंद्रनाथाने दत्तात्रेयाचे नाव घेतल्याचे पाहून नागनाथ संशयात पडला आपल्याच गुरूचे स्मरण करीत असल्याने नागनाथ त्यांचे जवळ गेला व त्याची चौकशी करू लागला तेव्हा आदेश करून मच्छिंद्रनाथाने आपले नाव सांगितले व आपण दत्तात्रेयाचे शिष्य असल्याचे कळविले माझ्यापासून जालंदर भर्तृरी रेवण असे माझे बंधू आहेत ह्या नागपंथात प्रथमच्या मीच असल्याने मी दत्तात्रेयाचा वडील मुलगा आहे अशी मच्छिंद्राने आपली हकीकत त्या सांगितली ती ऐकून नागनाथास वाईट वाटले त्याने लगेच गरुडाचे बंधन सोडून गरुडास्त्राचा जप केला तेव्हा गरुड खाली उतरला त्यामुळे भयभीत झालेल्या सर्वांनी विष शोषून घेतले व ते अदृश्य झाले गरुडाचे काम होताच तो दोघा नाथास वंदन करून स्वर्गात गेला नंतर नागनाथ मच्छिंद्रनाथाच्या पाया पडला व म्हणाला वडील बंधू पित्यास्मान होय म्हणून तुम्ही मला गुरुच्या ठिकाणी आहात मग त्यास तो आपल्या मठात घेऊन गेला व एक महिना आपल्याजवळ ठेवून घेतले एके दिवशी मच्छिंद्रनाथाने नागनाथास विचारले तू मठाशी सेवक ठेवून दर्शनास येणाऱ्यास प्रतिबंध का करतोस भाविक लोक येथे तुझ्या दर्शनास आल्यावर त्यांना विन्मुख पर्त जावे लागते आपल्या दोघांचा तंटा होण्याचे मूळ कारण हेच ते ऐकून नागनाथाने सांगितले मी निरंतर ध्यानस्थ असतो व लोक आल्याने त्याचा भंग होतो म्हणून दाराशी रक्षक ठेवले त्यावर मच्छिंद्राने सांगितले असे करणे योग्य नाही लोक पावन होण्यास आपल्याकडे येतात त्यांना तसेच पर्त घालविणे बरे नाही म्हणून आजपासून मुक्तद्वार ठेव असे सांगून मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेस गेले इकडे दाराशी रक्षक नसल्याने नागनाथाच्या दर्शनास लोकांची गर्दी होऊ लागली नाथाच्या शिष्यात गुलसंत नामक एक शिष्य होता त्याची पत्नी मठातच मृत्यू पावली मग तिला नाथाने उठविले पण त्याबद्दल सर्वत्र बोभाटा झाला मग को की लोकप्रेत मठा ने त्यास व नागनाथ असे करीत यमधर्म संकटात पडला त्याने ही हकीकत ब्रह्मदेवास कळविली मग ब्रह्मदेव स्वतः आले त्याचे स्तवन त्या अद्भुत त्याला परावृत्त केले नवनाथ सदतीसावा अध्याय समाप्त श्री गुरु मस्तु फलश्रुती या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही पाठक विद्यावंत होईल तसेच घराण्याला लागलेला डाग नष्ट होईल बोला अलख निरंजन नवनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी कमेंटमध्ये ओम चैतन्य नवनाथाय नम अवश्य लिहा आदेश हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा अशाच आणखी माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला ताबडतोब कळेल पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या ओम नमो आदेश धन्यवाद